शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मी तेजश्री आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज सोमवार, सोमवती अमावस्या, वर्षातील शेवटची अमावस्या. शनी अमावस्येपेक्षा या सोमवती अमावस्येला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि या दिवशी पितरांच्या नावाने दान, धर्म, कर्म केलेलं कधीच वाया जात नाही. त्यामुळे आपल्या पितरांना सद्गती मिळत असते. त्यामुळे या दिवशी जास्तीत जास्त पितरांची सेवा तसेच भगवान श्री भगवान महादेवांची सेवा करायची आहे. तर अमावस्येला आपल्या मुख्य दरवाजाला हळदीचं लेपन करायचं आहे. जसंच मुख्य दरवाजा स्वच्छ करा, घरातील जाळ्या जळमटं काढा, हे कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. कर्पूर होम करायचं आहे. काळभैरवाष्टकचं जास्तीत जास्त पठण तुम्हाला करायचं आहे. पितरांच्या नावाने तुम्ही दान धर्म करायचा आहे. तर आज आपण पाहणार आहोत की आपल्या पितरांना सद्गती मिळावी, तसेच आपल्या हातून किंवा आपल्या घराण्याला जर काही दोष लागलेला असेल, मग तो पितृदोष असेल किंवा अगदी एखादं आपल्या घरात जर चुकून कधीही कुणाचा गर्भपात झालेला असेल तर तो दोषसुद्धा आपल्या घराला लागत असतो. किंवा एखादा तरुण व्यक्ती जर घरातला मरण पावलेला असेल, विवाह न झालेला, तर त्याचा तर अतिशय घराण्याला दोष लागत असतो. पण जेव्हा आपण सोमवती अमावस्येला महादेवांची ही सेवा करतो तेव्हा तो आपला प्रखर पितृदोष कमी होत असतो. महादेवांची ही सेवा अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. तुमच्या घरात कसलाच पितृदोष राहणार नाही. विवाह न जमणे, योग्य ठिकाणी नोकरी न मिळणे, शिक्षण चांगलं होऊनही चांगल्या पगाराची नोकरी न मिळणं हे संपूर्ण पितृदोषाची लक्षणं असतात. आणि हा पितृदोष कमी करायचा असेल तर अमावस्येला ही सेवा तुम्ही करायला हवी. प्रत्येक अमावस्येला, प्रत्येक सोमवारी सुद्धा करायला हवी. यामुळे आपल्या घरातील आजार पण जातं, कटकटी, वादविवाद कमी होतात. तर हरिद्रा अर्चन म्हणजे जसं आपण कुंकू अर्चन करतो कुळदेवीच्या टाकावरती, महालक्ष्मीच्या टाकावरती, तसे संबंध महाराष्ट्राचं कुळदैवत हे खंडेराव महाराज आहेत. तर त्यांच्या टाकावरती तुम्हाला हरिद्रा अर्चन करायचं आहे. म्हणजे हरिद्रा म्हणजे हळद, भंडारा थोडक्यात त्यांना व्हायचं आहे. दर रवि रविवारी, प्रत्येक सोमवारी किंवा अगदी अमावस्ये दिवशी तुम्ही ही सेवा न चुकता करायची आहे. आता हरिद्रा अर्चन कसं करावं याचा संपूर्ण व्हिडिओ मी मंत्रांसहित आपल्या चॅनलवर आधी अपलोड केलेला आहे. तुमच्या घरात खंडेराव महाराजांचा टाक असेल तर टाकावरती हरिद्रा अर्चन करायचं आहे. नसेल तर खंडेराव महाराजांचा टाक स्वरूप सुपारी घ्यायची आहे किंवा त्यांचं स्वरूप समजून सुपारी घ्या. ती सुपारी स्वच्छ धुवा, त्याच्यावरती अभिषेक करा आणि त्यानंतर स्वच्छ पुसून त्यावरती एक तामण घ्यायचं, दिवा लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर तुम्हाला त्या सुपारीवरती हरिद्रामार्चन करायचे आहे. त्याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही चेक करा, तुम्हाला मिळून जाईल. तर आज आपण फक्त अमावस्या असल्यामुळे प्रदोष काळात ही सेवा तुम्हाला करायची आहे. आज दिवसभर अमावस्या राहणार आहे. सकाळी पहाटे तीनला लागलेली आहे व उद्या सकाळी पहाटे अमावस्या संपत आहे. म्हणजे आज दिवसभर रात्रभर अमावस्या असणार आहे. महादेवांचा अतिशय उच्च कोटीचा सेवेचा काळ असेल तर तो प्रदोष समय असतो. त्यामुळे प्रदोष काळात तुम्हाला महादेवांची सेवा करायची आहे. सेवा काय आहे तर तुम्हाला सेवा करताना पितरांच्या सद्गतीसाठी, पितरांना मुक्ती मिळावी यासाठी महादेवांना हा अभिषेक घालायचा आहे. आता जल अभिषेकच करायचा आहे. त्यानंतर हे अभिषेकाचं जे तीर्थ आहे तर ते तुम्ही एखाद्या झाडाला घालून द्यायचं आहे. कुणीही घरातलं वगैरे हे ग्रहण करायचं नाही, कारण की आपण ही सेवा पितरांसाठी करणार आहोत. तर हे जल आहे ते तुम्ही झाडांना अर्पण करायचं आहे. फक्त जल अभिषेक करा. आता पाण्यामध्ये काळे तीळ अर्पण करायचे आहेत व अभिषेक करा. आता तुम्ही चमच्याने घालू शकता किंवा असं अभिषेक पात्र घ्या, त्यामध्ये पाणी घ्या, पाणीने अभिषेक चालू राहील, तुम्ही स्तोत्र म्हणायचे आहे. आता मंत्रांमध्ये काय म्हणायचं तर शिवमहिम्न स्तोत्र तुम्हाला म्हणायचं आहे, आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथात आहे. तर हा अभिषेक चालू असताना शिवमहिम्न स्तोत्र पठण करा. शिवमहिम स्तोत्र संस्कृत प्राकृ प्राकृत दोन्ही आहे. संस्कृत आहे ते एकसष्ट पान नंबरवरती आहे. तर मी थोडंसं म्हणून दाखवते. श्रीपुष्पदंत उवाच महिम्न पारते परमविद्युषो यद्य सदृशी स्तुती ब्रह्मादीनामपि तदवसन्नास्त्वय गिर अथावाच्य सर्व स्वमतिपरिणामावधिं गृणं ममापेयश स्तोत्र हरे निरपवाद फकीर परिकर. असं संस्कृत आहे, थोडंफार अवघड आहे पण हे होऊन जातं. प्रत्येक सोमवारी आपण जर शिवपिंडीवर अभिषेक केला तर आपल्यांना पितृदो आपल्या घराचा प्रखर पितृदोष कमी होतो, पितरांना सद्गती मिळते. आणि जर ही संकल्पयुक्त सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. आपल्या घरात जर एखादी सतत व्यक्ती आजारी पडत असेल तर त्या व्यक्तीसुद्धासाठी रुद्र अभिषेकाचं हे तीर्थ बनवलं जातं. एक्केचाळीस दिवसांची सेवा मी यापूर्वीही आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. तर तुम्हाला आज न चुकता प्रदोष काळात ही सेवा करायची आहे. पारद शिवलिंग आहे हे. तर तुमच्या घरात शिवपिंड असेल तर त्या शिवपिंडीवर हा तुम्हाला अभिषेक करायचा आहे प्रदोष काळात. त्यानंतर हे तीर्थ झाडाला तुळस सोडून कोणत्याही झाडाला घालायचं आहे. यामध्ये काळे तीळ अर्पण करून तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर आपल्या घराच्या बाहेर तुम्ही रेंटनं राहत असाल, स्वतःचं घर असेल तरीही घराच्या बाहेर दक्षिण दिशेला साधा आपण दिवाळीत जो दिवा लावतो तर तो दिवा घ्यायचा आहे. त्यात तिळाचं तेल किंवा साधं तेल घालायचं आहे आणि दोन वाती एकत्र करून त्या दक्षिण दिशेला तोंड करून संध्याकाळी करायचं आहे, सायंकाळ नंतर. तर पितरांना सद्गती मिळावी किंवा पितरांचा जो काही प्रवास असेल तो मार्ग सुखकर व्हावा यासाठी पितरांसाठी तो दिवा दान करायचा आहे किंवा तो पितरांच्या नावाने दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला दिवा लावायचा आहे.
ही सेवा प्रत्येक अमावस्येला करू शकता. आज सोमवती अमावस्या आहे, त्यामुळे तर आवर्जून करायची आहे. यामुळे आपल्या पितरांना सद्गती मिळते व अभिषेक तर आवर्जून करा, प्रदोष समयात करा. महादेवांची सेवेचा अतिशय उच्च काळ असेल तर तो प्रदोष समय असतो, म्हणजे तिन्ही सांजेचा वेळ. त्या वेळेत तुम्हाला अभिषेक करायचा आहे, पितरांसाठी दीपदान करायचं आहे. आज दिवसभरात तुम्हाला जी जी सेवा होईल ती करायची आहे. त्याचबरोबर पिवळी मोहरी व थोडीशी उदी हातात घेऊन अकरा वेळा काळभैरवाष्टक पठण करायचं व ती मोहरी संपूर्ण घरात विस्कटायची आहे. यामुळे आपल्या घरातील निगेटिव्हिटी कमी होते, नकारात्मकता कमी होते. कर्पूर होम करायचा आहे. आता हे कॅलेंडरप्रमाणे वर्षातला शेवटचा महिना आहे, त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे तर आता जो आपण देवासमोर बसून जे कोणी कर्पूर होम करत असतील तर त्यांनी तो नारळ घरात फोडून खाऊ शकता. पण जो आपण संपूर्ण घरात नारळ फिरवतो तर तो नारळ प्रवाहित करून द्या व पुढच्या महिन्यात नवीन नारळ तुम्ही आणावं. पुढच्या अमावस्येपासून नवीन नारळावरती सेवा करायला सुरुवात करा. तर त्याचाही संपूर्ण डिटेल व्हिडिओ चॅनेलवरती आहे, जरूर पहा. तर आजची एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आणि आज जी जी सेवा तुम्हाला करणं शक्य होईल ती प्रत्येक सेवा पूर्ण करा. पितरांच्या सद्गतीसाठी हरिद्रामार्चन, रुद्र अभिषेक, दीपदान तसेच कालभैरवाष्टकांची सेवा अशा प्रत्येक गोष्टी करा. पितरांसाठी दान, धर्म, कर्म करायला अजिबात विसरू नका. यामुळे आपल्या पितरांना सद्गती मिळते व त्यांचा आपल्या ज्याप्रमाणे कुळदैवतेंचा आशीर्वाद महत्त्वाचा असतो तसंच पितरांचा आशीर्वादही महत्त्वाचा असतो. त्यामुळे पितरांच्या अखंड आशीर्वादासाठी त्यांची सेवा ही घरात व्हायला हवी. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.